नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्यातील कर्मचाऱ्यांच्या बदली प्रक्रिया पुढील महिन्यापासून शासनाकडून प्रक्रिया सुरू. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. यंदाच्या वर्षी लोकसभा निवडणुका तसेच त्यानंतर विधान परिषद निवडणुकांच्या आचारसंहितामुळे कर्मचाऱ्यांच्या बदली प्रक्रियेस ब्रेक लागला होता. तर आता पुन्हा पुढील महिन्यापासून कर्मचाऱ्यांच्या बदली प्रक्रियेस वेग येणार आहे. दरवर्षी राज्यातील जिल्हा परिषदांमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांच्या बदल्या ह्या माहे मे महिन्यामध्येच होतात, तर इतर शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांची प्रक्रिया माहे जुलै महिन्यापर्यंत पूर्ण होते. परंतु यंदाच्या वर्षी बदली प्रक्रियेस विलंब होत आहे. तर राज्यात आचारसंहिता उठल्याने कर्मचाऱ्यांच्या बदली प्रक्रियेस पुन्हा एकदा वेग आलेला दिसून येत आहे. बदली प्रक्रियेसाठी राज्य शासनाकडून प्रक्रिया सुरू झाल्याची माहिती समोर येत आहे. राज्यात जिल्हा परिषदांमधील शाळांमध्ये शिक्षकांच्या बदल्या ह्या माहे जून महिन्याच्या सुरुवातीला शैक्षणिक वर्ष सुरू होण्याच्या अगोदरच केल्या जातात. परंतु यंदाच्या वर्षी जून महिना संपत आला तरी देखील बदली प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. तर सध्या जिल्हा परिषदांमध्ये विनंती तसेच आपसी बदल्यांची प्रक्रिया राबविण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्याबाबत देखील केवळ विनंती बदल्या ह्या तुर्तास माननीय मुख्यमंत्री यांच्या सहीने बदली केली जाणार असल्याची माहिती माननीय मुख्य सचिव यांनी कर्मचारी संघटनांच्या बैठकीदरम्यान सांगितली आहे. तर राज्यातील सर्वसाधारण बदल्या व प्रशासकीय बदल्याबाबतची प्रक्रिया ही माहे जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून राबविण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. यामुळे बदलीची वाट पाहणाऱ्यांसाठी ही आत्ताची महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे. धन्यवाद.